मुंबईच्या काळा चौकी परिसरातील अभ्युदय नगर पुनर्विकास प्रकरणात शिवसेनेचे स्थानिक आमदार अजय चौधरी हे वादात सापडण्याची शक्यता आहे. अभ्युदय नगरच्या पुनर्विकासासाठी विकासकाला कायद्याबाहेर जाऊन मदत करावी लागेल आणि त्याचा आर्थिक मोबदला मी घेईन असं बेधडक विधान अजय चौधरी यांनी केलंय. तीस जुलै दोन हजार पंधराला अभ्युदय नगर रहिवाशांची एक सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला चौधरी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. पुनर्विकासाला अडथळा ठरणाऱ्या विविध मुद्द्यांवर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी ही जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत चौधरी यांनी शिवसेनेचं मुखपत्र सामनामध्ये अभ्युदय नगरच्या विकासासंदर्भात प्रसिद्ध होत असलेल्या बातम्या मॅनेज होत असल्याचा गंभीर आरोप केला. स्वतः शिवसेना आमदारांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानं सामनाच्या वृत्तसंकलनाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पाहूया शिवसेना आमदार अजय चौधरी यांनी नेमकं काय म्हटलंय.
एखादा विकासक चार जणांमधला तुम्ही निवडला, अभ्युदय नगरचा विकास काय ठरवला आणि उद्या झाला असं कधी होणार नाही. अनेक प्रक्रियांना जावं लागेल, एनओसी लागतील, अनेक परवानग्यांना समोर जावं लागेल आणि या सगळ्या परवानग्या घेताना आमदार म्हणून मला त्याचा उपयोग करून द्यावाच लागेल. आमदार म्हणून माझी सोबत त्याला घ्यावी लागेल. अनेक ठिकाणी परवानग्या घेण्याकरता माझा वापर केला जात जाईल आणि तो करणार आहे, तो धंदा करणार आहे. चार विकासकाला तुम्ही कोणालाही निवडलं तरी मी त्याला जी काय सेवा देईन किंवा मी माझ्याकडनं तो जो काय कायद्याच्याही पलीकडे जाऊन ती मदत मागेल तर मला काहीतरी दिल्याशिवाय तो राहणार आहे का? तर माझा काय आग्रह असायला पाहिजे की हाच पाहिजे, कोणी तुम्ही निवडा, त्याला गरज लागली तो माझ्याकडे येणार आणि मी काम केलं की मला काहीतरी दिल्याशिवाय तो थांबणार नाही. किती दिवशी तुम्ही काम करता पैसे नाही का घेणार, कारण तुम्ही पैसे नाही का घेणार, मग मी कसं करता हात करून हात पाहिजे. मग जाता जाता एकच सांगेन की मधल्या काही काळामध्ये सामनामध्ये काही बातम्या आल्या होती, अनेक रहिवाशांचा मला फोन होता आणि त्या रहिवाशांनी विचारलं की याबाबत तुमची